नमस्कार मित्रांनो, मागील भागात आपण पाहिलं संविधान म्हणजे काय आणि आज आपण पाहणार आहोत संविधानाची सुरुवात म्हणजेच संविधानाची प्रस्तावना. संविधानाची प्रस्तावना सांगते की भारत हा एक स्वतंत्र, समता आणि न्यायावर आधारलेला लोकशाही देश आहे. संविधानाची प्रस्तावना पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये मांडलेल्या उद्दिष्ट ठरावांवर आधारित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली घटना समितीने प्रस्तावना तयार केली आणि सर्वात महत्त्वाचा उल्लेख म्हणजे बी एन राव यांची भारतीय संविधान सभेचे सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. मित्रांनो, संपूर्ण संविधानाचं चित्र आपल्या प्रस्तावनेत उभं राहतं. त्यामध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांचं साम्य अगदी लक्षणीय पद्धतीने मांडलं गेलं आहे. भेटूया कायद्याच्या अशाच नवनवीन गोष्टी घेऊन पुढील भागामध्ये. तोपर्यंत फॉलो करा आणि पाहत रहा. चला कायदा सोपा करूया.